अहमदनगर जिल्ह्याच्या पश्चिमेला अकोले तालुक्यात सह्याद्रीच्या रांगांमध्ये असलेली संधान व्हॅली नेहमीच पर्यटकांना आकर्षण करत आली आहे. अनेक ट्रेकर संधानच्या घळीतून उतरणारा ट्रेक करत अविस्मरणीय अनुभव गाठीशी जोडत असतात. भंडारदरा धरणालगत सामंद्र गावापासून पुढे दीड ते दोन किलोमीटर नागमोडी वळणे घेत ही खोल दरी ट्रेकर्ससह इतर भटक्यांनाही मोहात पाडते. पण याच सांधण व्हॅलीत मुंबईच्या एका तरुणीचा मृत्यू झाला आहे. ट्रेकिंगसाठी गेलेल्या या तरुणीच्या मृत्यूने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अकोले तालुक्यातील पर्यटकांना आकर्षित ठरणाऱ्या या सांधण व्हॅलीत पडून मुंबईतल्या एका तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबईहून पर्यटनासाठी आलेल्या चार तरुणींपैकी एकीचा सांधण दरीत पाय कोसळून पडल्यामुळे मृत्यू झाला आहे. ऐश्वर्या खानविलकर असे चोवीस वर्षीय मुलीचे नाव असल्याचे समोर आले आहे. ऐश्वर्या खानविलकर ही मुंबईच्या दहिसर परिसरात राहायला होती. ऐश्वर्या तिच्या तीन मैत्रिणींसह सांधण दरी पाहण्यासाठी आलेली होती. मात्र सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पाय घसरून पडल्यामुळे ऐश्वर्याचा दुर्दैवी मृत्यू झाला.